सगळ्यात पहिले मी फडणीस सरांकडे जातोय. फडणीस सर, तुमच्या बजेटकडनं असलेल्या तीन मोठ्या अपेक्षा काय आहेत?
पहिली अपेक्षा माझी अशी आहे की 2024-25मध्ये पायाभूत साधनांवरचा खर्च हा 11 कोटी 11 लाख अशा प्रकारचा घोषित केला गेला, कोटी त्याच्या पुढे कोटी. माझी अपेक्षा अशी आहे की तो आता यावर्षी 12,22,222 कोटी व्हावा, म्हणजे तेवढी घसघशीत वृद्धी परत 10% त्याच्यामध्ये व्हावी अशी पहिली अपेक्षा आहे. कारण पायाभूत साधनांची गती ही आपल्या अर्थव्यवस्थेला गती देणारी आहे. तो एक भाग झाला. दुसरा जो भाग आहे की आता नवीन जी आपल्यासमोर आव्हानं आहेत, विशेषतः तंत्रज्ञानांची, मगाशी आपण श्रीरंग उल्लेख केलात त्याचा AIच्या संदर्भामध्ये काही प्रमाणामध्ये संकेतही मिळत आहेत की आपल्या देशामध्येही अशा प्रकारचं काही चालना देण्यासाठी सरकार काही पावलं उचलणार आहे. त्यामुळे AIच्या संदर्भामध्ये आणि नवीन तंत्रज्ञानाला गवसणी घालण्याच्या दृष्टीने सरकार काय करते ह्याच्याकडे माझं लक्ष असेल. तिसरं, जो पूर्वी हायड्रोजन मिशनचा उल्लेख झालेला होता आणि आता इलेक्ट्रिक वाहनांना चालना देण्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे, पण त्याचं जे चार्जिंग इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते कमी पडतं, त्यासाठी आणि हायड्रोजन मिशनला गती देण्यासाठी सरकार काय करतं याकडेही माझं लक्ष असणार आहे. ही मला वाटतं तीन मोठ्या गोष्टींकडे माझं लक्ष असेल.
ओके.